तो जो जो ज़्यादा हॉट रहेगा इस वक्त उसका इम्प्रिंट आएगा.
एक जॉमेट्रिक शंख आहे. तर जेव्हा आपण शंख वाजवतो त्यातनं आपल्याला एक 432.
आज मी तुम्हाला एका वेगळ्या दुनियेत नेणार आहे. या दुनियेचं नाव आहे काला घोडा फेस्टीवल. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूच्या चबुतऱ्यावरचा हा फोर्टमधला काला घोडा. याच ठिकाणी दरवर्षी जानेवारी महिन्यात काला घोडा आर्ट फेस्टिवल होत असतो. संध्याकाळी 7च्या सुमारास आम्ही फोर्टला पोचलो. मुंबईच्या झगमगत्या वातावरणात या ललना मॉडेलिंग पोजमध्ये होत्या. त्यांना न्याहाळून पुढं सरकलो. डाव्या बाजूला विक्रेत्यांची पालव होती. आम्ही खरेदीचा मोह टाळला. यातून नाविन्यपूर्ण वस्तूंची विक्री केली जात होती. अनेक जण खरेदी करत होते. नाविन्यपूर्ण वस्त्रप्रावरण आलेल्या या पुतळ्यांसोबत फोटो सेशनचा मोह मला आवरला नाही. यंदाचा काला घोडा आर्ट फेस्टिवल उडान या संकल्पनेवर आधारित होता. Do you see नावानं ब्रेल लिपीचं प्रदर्शन या ठिकाणी मांडण्यात आलं होतं. हे प्रदर्शन मांडणाऱ्या अश्वेता यांनी याबाबतची संकल्पना स्पष्ट करायला सुरुवात केली.
आप देख रहे हो इस वक्त ये India का सबसे पहला एक इंटरैक्टिव आर्ट इंस्टॉलेशन है जो ब्लाइंड के लिए एक्सेसिबल बनाया गया है. बल्कि पॉइंट यही है कि ये ब्लाइंड के लिए बनाया गया है ज़्यादातर. यहाँ पे जो आप ये देख रहे हैं डॉट्स, ये कोई रैंडम डॉट्स नहीं है. इसे कहा जाता है ब्रेल स्क्रिप्ट. उस ब्रेल स्क्रिप्ट में ब्लाइंड के लिए एक बाकायदा पोयम लिखी गई है आर्टिस्ट की तरफ से. बहुत खूबसूरत पोयम है. Do you question mark see what I see, feel what I feel. क्या आप देख सकते हैं जो मैं देख रही हूँ? क्या आप महसूस कर सकते हैं जो मैं महसूस कर रही हूँ? और मेन चीज़ क्या है ना कि हम जैसे लोग अनफॉर्चुनेटली एक मिसकंसेप्शन कैरी कर रहे हैं अपने दिमाग में, एक मिथ कैरी कर रहे हैं कि उन्हें सिर्फ अंधेरा दिखता है, काला दिखता है, डार्कनेस दिखता है. ऐसा रियलिटी नहीं है. मैं 10 काउंट करूंगी, उसके बाद हाथ निकालिएगा. ओके, 10, 9. तो जो जो ज़्यादा हॉट रहेगा इस वक्त उसका इम्प्रिंट आएगा. सो एक्चुअली तीनों का इम्प्रिंट आया है, which is very wonderful.
Braille लिपीचं महत्त्व समजावून घेऊन चक्रव्यूहकडं वळलो. चक्रव्यूहची संकल्पना छान मांडण्यात आली होती. काला घोडा फेस्टिवलमध्ये अशा अनेक नाविन्यपूर्ण संकल्पना मांडलेल्या दिसत होत्या. काला घोड्याचं प्रतीक असलेला हा घोडाही या ठिकाणी पंचमहाभूत या नावानं कलाकारांनी मांडला होता.
या ठिकाणी एक मोठा पिंजरा होता. काही पक्षी आत होते तर काही पिंजऱ्यावर, कारण या काला घोडा फेस्टिवलची संकल्पना उडानवर आधारित होती. पुढं आलो तर कारखान्यातल्या उंच धुराड्यातून धूर बाहेर पडताना दिसत होता. त्याच्याच खाली एक मोटार गाडी उभी होती, हिरवी पाने फुले लेऊन. यातून कलाकाराला सध्याच्या जगात होत असलेलं विनाशकारी प्रदूषण सुचवायचं असेल. या कलाकारीला प्लास्टिक प्लांट्स असं नाव देण्यात आलेलं दिसलं. मीही या कलाकृतीचा मूक साक्षीदार झालो. इमॅजिका नावाची एक सुंदर कलाकृती ही सुद्धा उडान संकल्पनेवर आधारित होती. आधुनिक युगातील माणसं आपल्या आयुष्यातील रंगीत स्वप्न साकारण्यासाठी सदैव ओझ्यात बुडालेली दिसतात, ओझ्याखाली पिचलेली असतात. असं या कलाकाराला या कलाकृतीतून सुचवायचं तर नसेल ना, हा प्रश्न माझ्या मनात चमकून गेला. या कलाकृतीला द्यावी तितकी दाद कमी आहे. ही सुद्धा अशीच एक सुंदर कलाकृती ITM Institute of Design and Media संस्थेमार्फतची या आर्ट फेस्टिवलमधली मला आवडलेली सर्वात सुंदर कलाकृती. या कागदी बाणावर स्वतःच्या आयुष्याची स्वप्न रंगवत ही विद्यार्थिनी स्वार झाली आहे. अवकाशात उंच भरारी मारण्यासाठी सिद्ध झाली आहे.
आणि या कागदी बाणाला आपल्या बाहूंचा आधार दिला आहे शिक्षकांनी, पालकांनी आणि ज्ञानाची शिदोरी असलेल्या कलेलठ्ठ पुस्तकांनी. याच पुस्तकांचा आधार घेऊन ही विद्यार्थिनी कागदी बाणांच्या साहाय्यानं अंतराळ पादाक्रांत करणार असल्याचं या कलाकृतीतून सुचवलं गेलंय. फारच सुंदर संकल्पना. अशा अनेक उत्तमोत्तम कलाकृती काला घोडा आर्ट फेस्टिवलमध्ये पाहता येतात, त्यांचा आस्वाद घेता येतो. पक्ष्यांवर आता निव्वळ प्लॅस्टिक खाऊन जगण्याची वेळ आली आहे, कारण सारी पृथ्वी प्लॅस्टिकनं ओसंडून वाहते. या ठिकाणी स्पेक्ट्रम नावानं पंचतत्वांची संकल्पना मांडण्यात आली आहे. अरे हे काय, या ठिकाणी चक्क ऑक्टोपस आमच्या स्वागताला उभा होता. आपण प्लॅस्टिकचा वापर थांबवला नाही तर हा आपल्याला गिळंकृत करून टाकेल असं या कलाकृतीतून सुचवण्यात आलेलं होतं. एक तरुण रेल बनवण्याच्या मूडमध्ये जोशात होता. या फेस्टिवलमध्ये तरुणाई अगदी हुंदडत असते. त्यात हौशी असतात, नवशी असतात आणि गवशीही असतात. मुलांच्या खेळण्यासाठी ही भली मोठी खेळणी पाटी. यातून कलाकार छोट्यांना तसंच मोठ्यांना संदेश देऊ पाहत होता. लहानग्याबरोबर मोठ्यांनी आपली हौस भागून घेतली. जेनेसाइड ऑफ the year ही तर एक अत्यंत भन्नाट अशी कलाकृती. जमिनीवर काही कान विखरून पडलेत तर काही अधांतरी लटकून आहेत. त्याचवेळी प्रचंड मोठ्या अशा भोंग्यातून माणसांच्या कानावर आवाजांची भरमार होते. आज साऱ्या जगातच आवाजाचं प्रदूषण वाढलंय. आपल्या भारतात तर सारे नियम पायदळी तोडून आवाजाची तीव्रता वाढवत सण साजरे केले जातात.
मग असे काही अधांतरी लटकते कान शहीद होऊन जमिनीवर कोसळतात. आवाजाच्या गोंगाटामुळे अनेक जण बहिरे होतात, पण ढणढणत सण साजरे करणाऱ्यांना त्याची काही लाज वाटत नाही. हे सारं पाहून आपण खिन्न मनानं पुढं सरकतो. एक आशेचा किरण आपल्याला दिसू लागतो. आपलं लहानपण आपल्याला आठवायला लागतं. मग आपल्याभोवती त्याचे शब्द रुंजी घालू लागतात. दिल्ली का कुतुब मीनार देखो, आगरे का ताजमहल देखो, बंबई का गेटवे ऑफ India देखो. आणि मग आपण तिकडं धाव घेतो. आपणही लहानपणात डोकावण्याचा प्रयत्न करतो. हे सारं सारं पाहून आनंदी होतो, उल्हासित होतो. हे सारं अनुभवून आपण पुढे येतो. काही जण श्रम परिहार करतात, काहींची नजर वस्त्रप्रावरणाकडे जाते. ही छानशी कलाकृती आपण न्याहाळून पुढं सरकतो. ही नटुरा नावाची सुंदर कलाकृती. या आर्ट फेस्टिवलमधल्या साऱ्या कलाकृतींचा आस्वाद घेत आपण पुढं चालू लागतो. समोर बैलावर स्थानापन्न झालेल्या शेतकऱ्याची कलाकृती आपलं लक्ष वेधून घेते. अनेक उत्तमोत्तम सुंदर कलाकृती या ठिकाणी साकारलेल्या असतात. त्यातून मनुष्य प्राण्याला एक संदेश देण्याचा प्रयत्न नेहमीच केला जातो. प्रदूषणाची ही कलाकृती पुन्हा पुन्हा माझं लक्ष वेधून घेऊन मला अस्वस्थ करत होती. डोक्यात प्लास्टिकचा भुंगा नाचत होता. सारी पृथ्वी प्लास्टिकनंच व्यापली जाईल की काय असं वाटत होतं.
ही एक भली मोठी माचीस. मंडला आर्ट या कलाकृतीची माहिती हा कलाकार सांगू लागला.
हे एक मंडला आर्ट आहे. जर तुम्ही ह्याला फ्रंट साईडनी बघाल तर हे एक मंडला आर्ट क्रिएट होताना दिसणार आणि जर तुम्ही एका अँगलनी बघाल तर हे एक जॉमेट्रिक शंख आहे. तर जेव्हा आपण शंख वाजवतो त्यातनं आपल्याला एक 432 hertz frequency sound frequency ऐकायला येते. तर त्या फ्रिक्वेन्सीचं जेव्हा आपण सिमॅटिक स्टडी करतो, सिमॅटिक स्टडी एक साऊंड अँड व्हायब्रेशनल पॅटर्नबद्दल स्टडी आहे. तर त्यात एक इन्स्ट्रुमेंट असतो टोनोस्कोप नावाचा. टोनोस्कोप एक मेटल प्लेट असतो, त्याच्यावरती सँड पोर करतात आणि जेव्हा आपण त्या फ्रिक्वेन्सी त्या मेटल प्लेटवर वाजवतो तेव्हा आपल्याला एक सर्टन पॅटर्न क्रिएट होताना दिसतो त्या सँडचा. तर त्या सँडच्या पॅटर्नचं इन्स्पिरेशन घेऊन मी हे एक मंडला आर्ट क्रिएट केलं आहे.
आता रात्रीचे 10 वाजले होते. वेळ संपल्याची शिट्टी याची जाणीव करून देत होती. प्रजासत्ताक दिन असल्यानं काळा घोडा आर्ट फेस्टिवलला साक्षी ठेवत या तरुणांनी राष्ट्रध्वज हातात फडकवून आपला आनंद व्यक्त केला. वेळ संपल्यानं बाहेर येत पुन्हा एकदा काला घोडा डोळ्यात सामावून घेतला. या इमारतीवर फुलं तसेच झाडांचा रंग उधळण्याचा सोहळा चालू होता. तो डोळ्यात सामावून परतीची वाट धरली. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझे अशाच प्रकारचे पर्यटन विषयावरचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.